मित्रांनो, शिरसवडीकरांच्या रायफलनं आज प्रथम क्रमांक पटकवलाय आणि आज सोबत पळाला पैलवान फौजी. नमस्कार.
नमस्कार.
काय आनंद आहे आज?
काय ना पळालं.
जवळपास वर्षानंतर जोडी पळाली आणि परत एकदा गुलाल घेतला या जोडीनं.
हो, ती मायणीतच पायरा केला होता दोघांचा.
बर,
पळवायची इच्छा होती पुसेगाव व्हायच्या अगोदर एक मैदान, म्हणून आज पळवली गाडी.
दोन्ही मालकांची इच्छा होती असं का आलं पळवायची जोडी?
हो, दोघांची पण इच्छा होती.
बर, नाराज कधीच करत नाही. सेमीला लढत जबरदस्त होती. सेमीला ज्या पद्धतीनं रायफलनं आणि पैलवाननं गाडी ओढली त्याबद्दल काय सांगाल?
नाही, चांगली गाडी पळाली. आम्हाला नव्हतं वाटत गाडी लागल म्हणून, पण बैलानं घेतला निकाल पुढं.
हा, तरी जवळपास आत्ता मागच्या परवाच मैदान झालं, 7-12चं मैदान झालं, तिथं पण दुसरा क्रमांक पटकवला पिस्टन सोबत पळून.
हो,
काय गुलालाची आत्ता सध्या स्ट्रिक चालू आहे त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे कायम गुलाल आता आहेच या सीझन मध्ये.
नाही, बैलाला एकदा गुलाल चालू झाला की बैल जाईल तिथं राहतोच बैल, गुलाल नाही सोडत बैल.
हा, आणि पुसेगावचं मैदान जवळ आलं की काय स्पीड जास्तच वाढतंय म्हणावं लागेल.
पुसेगाव आलं की बैल जास्तच जोरानं पळायचं चालू करतो.
हा, आता मी बघितलं पायाला थोडस रक्त येते, काय काय नेमका विषय होतो पळून आलं की?
नाही, बैलाचं घोडं खुर असल्यामुळं बैलाच्या उंदर नाक्याला मागही पळताना लागतच कंपल्सरी.
कंपल्सरी म्हणजे लहानपणीपासून त्याला ते आहेच.
लहानपणापासून लागतं त्याला.
बर, त्यावर काय ट्रीटमेंट वगैरे केलं का प्रयत्न तुम्ही कसं काय?
नाही, प्रयत्न चालूच असतो त्याला, निकॅप लावून पळवतो, सगळं मेडिसिन सोबतच असते.
बर, म्हणजे एवढं त्याला म्हणजे जरा थोडाफार त्रास होत असून तो एवढ्या जिद्दीनं पळतो म्हणावं लागेल.
हो, एवढ्या जिद्दीनं.
एक प्रकारची मनामध्ये जिद्द दिसते की त्याच्या मालकासाठी आज आपल्याला पळायचे, कारण ज्या पद्धतीने तुमची सेवा असते घरातल्यांची, दाजी पण म्हटलेले की अक्षरशः घरातली 4 वाजता उठून सकाळी जेवण वगैरे करतात सगळं, एक प्रकारची जिद्द आहे त्याच्या मनामध्ये.
हो, नाही, सगळं आमच्यापेक्षा घरातल्याच जास्त नाद आहे.
हा,
बैल यायचा म्हणलं की ती मनानं सगळे आपापली कामं करून तयारी लागून असतील.
पण त्याला पण कळतं का की बाबा आपल्याला फायनलचा गुलाल घेऊन की बाबा आज घरी करून दाखवायचे आपल्याला काहीतरी?
हो, तर येताना लहान मुलंही त्याला सांगते बाबा असं नाही असं पळायचं आहे, मग ते तसंच पळतो.
हा, दीदीच्या नावानं गाडी पळते ना मला वाटते.
हो, हा, आरोही पंकज गाडगे.
काय काय नाव दीदीचं? बर, आरोही काय खुश होते का नाही घरी गेल्यावर? हा हा, बर, काय व्हिडिओ कॉल किंवा फोन येत असेल कायम?
आरोही खुश असते, ती इथं शाळेला नाही, तिला बाहेर ठेवली शाळेला. करते फोन, तिला लक्षात आलं की फोन करते ती.
काय म्हणते? हा, काय म्हणते तरी तुम्ही रायफलकडे म्हणजे मी बघितले काय काय व्हिडिओज तिचे, आरोही बिंदास काहीच करत नाही रायफल केले.
दादा म्हणते त्याला ते. हा, तिला काय नाही करत बैल, दादा म्हणते तिला.
हा, दादा म्हणते अरे वा, म्हणजे भाऊ प्रत्येक मैदानात बहिणीला खुश करून दाखवते म्हणावं लागेल.
हा, भाऊ बहिणीचं नातं असल्या का. हा हा,
तरी आज तुम्ही म्हटलं तसं वर्षानंतर नियोजन झालंय या गाडीचं, का पायरा होत नव्हता म्हणजे कसं काय?
हो, नाही पायरा झाला होता की, पण मध्यंतरी जरा आपला पण बैल आजारात होता, तो पण बैल आजारात होता, तो पण आता चांगला पळायला लागलाय, आता हो हा पण पळायला लागलाय, म्हणून पुसेगावच्या अगोदर म्हणलं एक मैदान पळवायचं.
हा, म्हणजे ट्रायल आता सुरू आहेत सगळे.
हा
आता पैलवानचा पळ कसा वाटला? कारण दुखापतीतून बैल वर आलेला आहे, कशा पद्धतीने वाटतंय?
हा, नाही चांगला पळाला.
व्यवस्थित चांगला पडला, तिन्ही फेरे एकसारखं स्पीड वाटत.
हा, चांगला पळाला. हो, एकसारखे पळाले.
बर, आता भवितव्यामध्ये नियोजन कसं असणार आहे आता, कसं काय?
नाही, 27 तारखेपर्यंत नियोजन झालंय बैलाचं.
बर, म्हणजे आता सध्या किती दिवसांच्या गॅप नंतर काढताय कसं काय?
हा. आता 13ला पळेल, 13 नंतर 17 आणि 27,
बर, 13, 17, 27, म्हणजे पुसेगावच्या आधी फक्त 2 मैदान पळणार.
2 मैदान फक्त दिसेल पळताना.
बर बर. दादा, खूप सुंदर मुलाखत दिली आणि आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आणि असंच रायफल आपलं नाव करत राहील. पुसेगावला काय अपेक्षा आहेत रायफल कडून?
नाही, बैलाकडून यावेळेस गुलाल घ्यायचा एवढीच अपेक्षा आहे, बाकी काय नाही.
हा, नंबर किती का होईना पण गुलाल पाहिजेच.
किती पण नंबर झाला तर चालेल, पण बैल राहायला पाहिजे तिथं.
आणि विश्वास किती आहे तुमचा त्यावर?
आमचा विश्वास आहे त्याच्यावर यावेळेस राहणार म्हणून.
100%. दादा धन्यवाद. जे 9-12चं मैदान झालं, या मैदानाचा पहिल्या नंबरचा मानकरी ठरलाय पैलवान आणि सोबत पाहिला शिरसवडीकरांची रायफल. काय आनंद आहे आज?
आनंद आज लय दिवसात नाही, याच गाडीने एक नंबर केला.
हा, मला वाटतं मागच्या वर्षी गाडी पळालेली.
हो, मागच्या वर्षी गाडी पळाली सलग 4 मैदानात एक एक नंबर केला.
हा, काय सांगाल वैशिष्ट्य काय वाटतं गाडीचे?
वैशिष्ट्य या गाडीचं भ्यास वाटत नाही कुठं जरी आली तर.
हा, म्हणजे कडनं पडली तरी.
आणि गाडी जाऊ फायनलला राहील तिथे एकच नंबर गाडीने केलाय.
आणि मेन म्हणजे वैशिष्ट्य दिसून आलं की जर समजा एकमेकाला गरज लागते, म्हणजे दोन्ही बैल पडले तर गुलाल होतो म्हणतात.
चल. हो हो हो, दोन्ही बैलांची मन जुळली एकामेकाला.
एकमेकाला गरज लागली, हा तेच
आपली कशी दुस्ती घट्ट दुस्ती होती तशी या बैलांची दुस्ती झालेली, त्यामुळे जवळ जवळ पळवल त्यावेळी एकच नंबर केलाय बैलांनी.
बरोबर, गुलाल घेतलायच.
हो सर.
फायनल पळून आल्यानंतर लय रागीट आहे.
हो हो, रागीट आहे म्हणजे जरा आता दमवायला लागला उडे बिडे का.
हा दादा, मध्यंतरीच्या काळामध्ये जवळपास 6 ते 7 महिने तुम्ही बैल बसवून ठेवलेला.
हो, बसून बैल होता, लागलो होतो बैला.
हा, त्यावेळेस काय म्हणजे कानावरती काय गोष्टी आलेल्या, म्हणजे त्याला सामोरं जाणं पण महत्वाचं होतं. आणि त्यावेळेस सगळं नियोजन म्हणजे पायरा वगैरे सगळं करून कशा पद्धतीने नियोजन केलं, कसं काय?
सगळं म्हणजे बैल बाहेर काढताना आम्हाला पैरच होत नव्हतं, एवढीच अडचण एक आम्हाला बैलाची आली होती.
हा, बर,
पण आता त्यांचंच फोन यायला लागले की आम्हाला बैल द्या म्हणून.
काय म्हणजे पैरे काय काय म्हणत होते काय?
म्हणत होती बैल बसून आहे तुमचा, बैल बसून आहे, बैल एक मैदान करा आणि मग बैल देतो.
हा हा
त्यासनी वाटायचं बैल पळणार नाही, थांबाला म्हणजे सपला नाही.
हा,
बैलांनी ती करून धावलं, ज्यांनी ज्यांनी नाव ठेवली त्यासनी आज बैलांना करून दाखवलं.
पण त्या काळात वर येणं म्हणजे ते लय अवघड काम म्हणजे.
लय अवघड म्हणजे असं डोळ्यातनं काय काही पाणी यायचं आमचं, पण बैलानं त्या पाणी जाण राखून आज डबल करून दाखवलं बैलानं पहिल्यासारखं.
हा हा, कारण असं कधीतरी वाटायचं का की बाबा बैल आपला चांगला सीझन, अख्खा सीझन गाजवलाय त्यानं, पण जरा थोडस हे झालं काय, दुखापत झालेली काय, कसं वाटायचं त्यावेळेस?
वाटायत पण मुख्य जनावर आहे तेच तरी आपल्याला काय माहित आहे, पुढे इकडे तिकडे काय तर थोडंफार होणार.
बरोबर, कशा पद्धतीने तयारी करून घेण्यात आली त्या काळामध्ये?
तयारी म्हणजे आमच्या घरातली 2-2 दिवस जेवत नव्हती, संध्याकाळी 3-3 वाजेपासून दररोज नवीन एक डॉक्टर बोलत होतो.
हा,
तेव्हा आज बैलानं ती बैलानं आमच्या मालकाचं कष्ट बघून आज बैलानं आम्हाला त्या कष्टाचं फळ दिलं.
मग असं म्हणतात ना, पाळीव प्राण्याला कळतं आणि त्याला जाणीव आहे, त्यामुळे ते हा
कळतं, फक्त त्याला बोलावंच येत नाही, बोलायच येत नाही, नाही माणसाचं सगळं मन बैलाला कळतं. जेव्हा मालक कष्ट करतो त्याला बैल फळ देतो 100%.
100%.
हो,
आजचं नियोजन कशा पद्धतीने करण्यात आलेलं? कारण एवढ्या वर्ष, जवळपास 1 वर्ष झालं ही गाडी पडली नव्हती तुम्ही म्हणाला.
एक वर्ष त्यांच्या पण मनात होतं ही गाडी पळवावी आणि आमच्या पण मनात होतं गाडी पळवावी, कारण त्यासनी पण माहित होतं ही गाडी एकत्र आली की एकच नंबर करणार, आणि आम्हाला पण माहित होतं ही गाडी एकत्र आली की एकच करणार.
हा, बर,
बैलांनी पण आमच्या मनातलं ओळखून आज करून दाखवलं एक नंबर बैलांनी.
हा, म्हणजे दोन्ही बैलगाडी मालकांच्या मनामध्ये होतं की बाबा आज आपल्याला म्हणजे पळून आज गुलाल घ्यायचा.
हो, गुलाल घ्यायचा.
काय आनंद आहे आज?
आनंद आज खूप आहे आम्हाला, कारण की गाडी पहिली पण गाडी एक नंबरच पळत होती.
हा. हा.
जिथं जिथं फायनल राहील तिथे तिथं गाडीने एकच नंबर केलेला आहे आमच्या गाडी. आणि ही गाडी कुठल्याही कडे लावली, ह्यो आतली साईड सांभाळतो, तो बाहेरची साईड सांभाळतो, त्यामुळे कुठल्याही कडे येऊ दे, आम्हाला या गाडीचं भ्यान नाही.
दादा, गटाला ज्या पद्धतीने गाडी पळलेली तेव्हाच कळलेलं की गाडी आज गुलाल घेणार.
कळलं होतं गाडी आज एक नंबरच करणार, कारण स्पीडच लागलो होतं जाम गाडीला, बिना अंता गाडीनं अंतर टाकलं होतं गटाला.
100%. हा, ड्रायव्हर कोण होतास?
बाळू ड्रायव्हर मांडव्याचा त्यांनी करत.
भाऊ ड्रायव्हर नेहमी जे तुमचे असतात ते.
हो हो,
शुभेच्छा दादा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी. आणि नक्कीच पैलवानचं पुढचं नियोजन कसं असणार आहे?
धन्यवाद धन्यवाद. पहिलवानचं पुढचं नियोजन बघू आता, बैल हळूहळू अजून कवर नाही, बैल हळूहळू पळवायचा 5-6 दिवसाच्या गॅपवर.
म्हणजे पुसेगाव मैदानाची रंगीत तालीम सुरू आहे आता सध्या.
हो, दिसल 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 दिसल.
धन्यवाद दादा.